आमचे आमदारकी त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं सहपरिवार मित्रमंडळीसह येत असतो आणि फर्स्ट हे लोक वेगळ्या प्रकारे करतात आमचा थर्टी फर्स्ट पहिला साईबाबांच्या चरणी अखेरच्या दिवशी आणि फटच्या दिवशी महालक्ष्मी असा आमचा प्रवास असतो आणि आम्ही मनोभावे पूजा अर्चा करत असतो की हा महाराष्ट्र सुपलाम सुपलाम व्हावा जे आत्ता आपले मुख्यमंत्री आहेत ते चांगलं काम करत आहेत त्यांच्या हातून चांगली अजून सेवा व्हावी आणि आम्ही ज्या मतदारसंघाची सेवा करतो आहे तीन तीन वेळेला केलेलं आहे अजून एकदा विच्छा आहे चौथ्या वेळेला चौकार मारायचा आणि ते आमची मागणी असते आणि असं म्हटलं गेलेलं आहे की देवळात जाऊन जर पाया पडलो नाही तर मग त्याचा उपयोग हो काय त्याप्रमाणे देवाकडं जर काय मागितलं नाही तर देव देणार काय आणि त्याप्रकारे आमची मागणी असते आणि त्या ह्याच्यात मतदारसंघातले लोक आमचे सुखी समाधी समाधान आनंदी राहावं आणि आमच्या हातून आत्तापर्यंत झालेली चांगली कामं त्याच्याहीपेक्षा आणखीन व्हावीत ही एक मनोकामना आईच्या चरणाजवळ आम्ही प्रार्थना केली सगळ्यांचीच आमच्या मतदारसंघातल्या लोकांची कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची कुटुंब सगळ्यांचीच आहे असं वाटतं आहे की या नवीन वर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये कदाचित ती विच्छाही पूर्ण होईल असं अंदाज वाटतो नाही झाले तुम्ही महादेवाला इतकं मोठं साकडे घातले <laughs> आता का आंबाबाईला काय घाल आता आंबाबाईला तेच घालतलं दुसरं काय घालणार एकच इच्छा आता आमची पूर्ण झालेली आहे राहिलेली आहे ती ती पूर्ण कराल यावेळेला असं वाटतं आहे यावेळेला जर आमचा प्रवास अजून लांबला तुळजाभवनेला यावेळेला गेलो अक्कलकोटला गेलो आणि आता महालक्ष्मी आलो थोडे दोन तीन देव वाढलेत त्यामुळे आता सगळे ताकद लावून ती पण इच्छा पूर्ण होईल असं वाटतं